नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. धामणगाव रेल्वे बाजार समितीत कापसाला 7110 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. मित्रांनो, CCIकडून राज्यात उद्यापासून खरेदी केंद्र सुरू होणार आहे. तसेच धामणगाव रेल्वे बाजार समिती अंतर्गत खाजगी जिनिंगमध्ये आवक झालेल्या या हंगामातील पहिल्या कापसाला 7110 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. अग्रवाल नॅचरल फायबर या जिनिंगमध्ये कापसाची खरेदी झाली. CCIने खरेदी राज्यात बुधवारपासून म्हणजे 15 तारखेपासून सुरू होणार आहे. केंद्र शासनाने 2025-26 या वर्षातील हंगामातील कापसासाठी मध्यम धाग्याच्या करिता 7710 रुपये तर लांब धाग्याकरिता 8110 रुपयेचा हमीभाव निश्चित केला आहे. यावर्षी सततधार पावसाचा फटका बसत कापसाची प्रती खालावली आहे. त्याबरोबरच उत्पादकतेवर देखील अतिवृष्टी व पावसाचा परिणाम झाल्याने सांगितले जात आहे. त्यामुळे बाजारात दर हमीभावापेक्षा कमी राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात भारतीय कापूस महामंडळावर म्हणजे CCI कापूस खरेदी केंद्राचा दबाव राहणार आहे. CCIची खरेदी बुधवारपासून 15 तारखेपासून सुरू होणार असून त्याकरिता 3.5 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली आहे. दरम्यान धामणगाव रेल्वे बाजार समिती अंतर्गत खाजगी जिनिंग व्यावसायिकांकडे कापसाची आवक झाली. मुहूर्ताच्या या कापसाला 7110 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. यावेळी कापसाची पहिली गाडी आणणारे जळगाव आर्वी येथील शेतकरी आकाश भोसले यांचा शेला टोपी देत सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, बाजार समिती संचालक रागेश्वर चांडक, प्रदीप राठी, रितेश असे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.